एकीकडे पावसाने हाहाकार माजवलाय तर दुसरीकडे काही भागामध्ये अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. पावसाअभावी शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. पावसाअभावी खरीप हंगामातील पिकांचं नुकसान होतंय. एकीकडे राज्यामध्ये धोधो पाऊस पडतोय तर दुसरीकडे मराठवाडा मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. पावसाअभावी खरीप हंगामातील पिकांना याचा मोठा फटका बसलाय. पिकांची वाढ खुंटली आहे. शेतकऱ्यांनी पिकांना खतं घातली आहेत, मात्र जोरदार पाऊस पडत नसल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. तर या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
एकीकडे राज्यामध्ये पाऊस धो धो बरसत आहे तर दुसरीकडे मराठवाड्यामध्ये पावसाने हुलकावणी दिल्याचं वास्तव्य जे आहे ते समोर येत आहे. Chhatrapati Sambhajinagar, धाराशिव, बीड, गेवराई, जालना या भागांमध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांना भर पावसाळ्यामध्ये करण्यात येत आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर मराठवाड्यातील जे असणारे लघु प्रकल्प असेल, पाझर तलाव असलेले सध्या कोरडे ठाक असल्याचे वास्तव्य जे आहे ते समोर येत आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या डावरवाडी या तलावात आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर संपूर्ण तलाव जो आहे तो संपूर्ण कोरडा ठाक आहे आणि त्यामुळे सध्या आता भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो या ठिकाणच्या नागरिकांना करावा लागत आहे. एकीकडे जर पाहिलं गेलं तर पश्चिम महाराष्ट्राचं Pune असेल विभागामध्ये जर पाहिलं गेलं तर धोधो पाऊस बरसत आहे. त्या ठिकाणी अक्षरशः पूर परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी प्रशासन देखील आता कामाला लागलेलं आहे. मात्र एकीकडे जर पाहिलं गेलं तर मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो मराठवाड्यातील शेतकरी नागरिक करताना पाहायला मिळत आहे. सुरुवातीला जे आहे ते शेतकऱ्यांनी आपल्या रिमझिम पावसावरती पिकांची लागवड केलेली आहे. तूर, सोयाबीन, मका या पिकांची लागवड केली. मात्र आता त्या रिमझिम पावसावरती शेतकऱ्यांची पिके उगून आली. त्या ठिकाणी त्या पिकाला लाखो रुपये खर्च देखील शेतकरी करत आहेत. मात्र आता मोठ्या पावसाची प्रतीक्षा जी आहे ती आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांना लागून आहे, कारण या पिकांना केलेला खर्च जर मोठा पाऊस झाला नाही तर वाया जाऊ शकतो आणि ते पिके करपून जाऊ शकते. त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता पुन्हा एकदा चिंतातूर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे भर पावसाळ्यामध्ये शेतकरी जो आहे तो आता मराठवाड्यातील हतबल झाल्याचा पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
तर मराठवाड्यामध्ये जिल्हानिहाय कसा पाऊस पडतोय पाहूयात. छत्रपती संभाजीनगरमध्ये 59.2% इतका पाऊस पडतोय. जालन्यामध्ये 57.4% इतका पाऊस आतापर्यंत झालेला आहे. बीडमध्ये 66.8% पाऊस झालाय. लातूरमध्ये 61.2% इतका पाऊस झालाय. धाराशिवमध्ये 65.5%, नांदेडमध्ये 49.2%, परभणीमध्ये 48.7%, हिंगोलीमध्ये 47%, एकूण 55.9% पाऊस मराठवाड्यामध्ये झालाय.
तर मराठवाड्यामध्ये पावसाची काय स्थिती आहे यावर एक नजर टाकूयात. 55.9% पाऊस मराठवाड्यामध्ये झालेला आहे. वार्षिक सरासरी 679.5 मिलीमीटर इतका पाऊस होत असतो.